आम्ही काय म्हणतोय आमच्या का सहित नंबरचा कसा म्हणतोय ना त्याच्यात जर आमच्या बरोबर कोण असेल संलग्न आमच्या बरोबर कोण सामील असेल तर आम्हाला सुद्धा फसव चढवा म्हणतोय ना आम्ही पण ज्याच्यात आम्ही कायमस्वरूपी मागणी करतोय की ड्रग्जचा विषय आपल्या लेकरा लेकराबाळासाठी चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा माझी जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच पाहिजे बसला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं ती लोक श्याव झाली आणि जी त्याच्यावर बंद हवा म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि मंत्री महोदय मला सांगायचे त्या ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढत तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमीपणा नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण नाही मला त्याच्यात आम्ही आहे

त्यापूर्वी मी काही मध्ये आणि काही शाळांच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या ज्यावेळेस आमची कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये माझी पालकमंत्री म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मी सर्वप्रथम जर तुमचा मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की सर मी धाराशिवचा पालकमंत्री या मुख्यमंत्री आणि ह्या शहरामध्ये ग्रस्ता व्यापार मोठ्या प्रमाणात हे आपल्या सूचना केलं जात आहे आणि मुख्यमंत्र्यांनी

कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठली लढती कुठलाही नेता सरकार आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती सांगतो की स्वातंत्र्य ज्या ज्या पद्धतीनं उच्चपत्रामध्ये त्याच्या पद्धतीनं

पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये डिपार्टमेंटला घ्या अशा मी सूचना दिलेल्या माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचा तपास आहे पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण राहू येणार नाही जे आरोपी आहेत कुठपर्यंत पळतील ते पोलीस बघतील आणि काळजी करतो बावीसच्या बावीस करतील आणि त्यांना त्यांची जागा आगवती होती की हमी आज या ठिकाणी देतो आणि हा विषय संपव असा आहे की सगळं